नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बीट आणि कॅरटचा हलवा बनवणार आहे, म्हणजेच गाजर आणि बीटरूटचा हलवा बनवणार आहेत आपण.
बीटरूटचा.
तर त्यासाठी मी तेल टाकले याच्यामध्ये. कधी कधी कोणाला तूप जमत नाही तेव्हा आपण असं तेलामध्ये पण हलवा करू शकतो. त्यासाठी हे ताजं साय आहेत, ही साय टाकायची, दुधावरची काढलेली साय जे आपण फ्रीजरमध्ये जमा करतो ते.
दुधावरची काढलेली साय ना, ताजी साय.
त्यानंतर ही विलायची आहे आणि हे बदाम आणि किसमिस आहेत. हे बदाम छिलून टाकायचे चिप्स करून आणि तूप नंतर टाकायचं, वरून टाकायचं तूप. तर त्यासाठी आता मी गॅस लावली होती, तेल गरम होत आलेलं आहे. तुम्ही प्युअर तुपामध्ये पण हलवा करू शकता, पण कधी कधी कोणाला हलवा तूप जमत नाही, त्या तेलामध्ये करायचं आणि वरून थोडं शिज झाल्यानंतर तूप टाकायचं. तर आता आपण बीट टाकून घ्यायचं आधी. आणि हे गाजर पण टाकून घ्यायचं.
छान
हे बघा, आता हा छान आधी भाजून घ्यायचा की याच्यातलं जे पाणी असते ते थोडंसं कमी झालं पाहिजे, आटलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण मग दूध टाकणार. दुधाला पण आटवून घ्यायचं, थोडीशी साय टाकायची, म्हणजे छान पेढा टाकल्यासारखं होतं साय टाकली तरी. पेढा असेल तर पेढा टाकायचा, मग थोडीशी साय पण टाकायची, दूध आणि साय. हे बघा, आता हे पाणी आटलेलं आहे या किसाचं. आता याला आपण दूध टाकणार आधी. आणि दूध आणि साय हे नॉर्मल याच्यावर पाहिजे, रूम टेम्परेचरवर, एकदम फ्रीजमधून काढलेलं नाही टाकायचं.
रूम टेम्परेचर, आणि भाजून पण छान झालं.
आणि भाजून पण छान झालं पूर्ण. आता याला दूध, हे बघा, असं एवढं दूध टाकून घ्यायचं. आणि दूध आटलं की मग हे साय घेतली आहे, ही साय टाकायची, ही साय टाकायची.
दूध आटल्यानंतर टाकायचे ना आता?
हो हो, दूध आटल्यानंतर साय टाकायची. बघा आता दूध टाकलेलं ते आटलं आहे. आता ही साय जी आहे ती टाकायची.
पेढा असेल तर पेढा पण टाकू शकतो.
हां, पेढा पण. आता कसं आपण वेळेवर केला हलवा आणि आपल्याला पेढा नसतो.
छान झालाय. पेढा नसेल तर आपण असंही करू शकतो ना?
हां, असं पण करू शकतो. आता कधी कधी वेळेवरच आपला हलवा करण्याची होते, अशा वेळेने पेढा राहत नाही, तर तेव्हा साय टाकून घ्यायची. छान पेढा टाकल्यासारखंच जाऊन होते. आणि हे आता हे आटलं की ही या चमच्याने 13 चमच साखर काढली आहे मी, ते टाकायची. आता ही आपण साय टाकली होती ती साय पण छान घट्ट झाला आता हा हलवा. आता याच्यात आपण ही साखर टाकायची. कोणाला जास्त गोड पाहिजे तर तुम्ही जास्त साखर टाकू शकता, कमी गोड पाहिजे तर कमी साखर टाकू शकता. असं काहीच नाही.
किंवा गूळ पण टाकता येईल ना?
किंवा गुळ पण टाकता येतं, आपल्याला जे पाहिजे ते वापरायचं. आता हा 13 चम्मच टाकलेला थोडं कमी वाटते, तर पुन्हा 1-2 चम्मच टाकून घेते मी.
अच्छा, आपल्या अंदाजाने थोडं टाकू शकतो आपण.
हां, आपल्या अंदाजाने होते. आता बघा 15 चम्मच साखर झाली आहे ना, बरोबर गोड होता आता. बघा आता आपला पूर्ण साखर टाकायची, साखर टाकून झाली, साय झाली, दूध झालं. तर कढईला बघा असं पिंगट कलर दिसतं ना, असं केशरी कलर, तर असं समजा की आता आपला हलवा चांगला झाला आहे असं. आता यात थोडं तूप टाकायचं. बघा तूप पण थोडंसं होऊ द्यायचं आणि आता त्यामध्ये विलायची टाकायची. हे बघा मी 2 विलायच्या मी बारीक केले आहे, दोन्ही विलायचीचा होऊन जाते एवढ्या याला.
वा, सुगंध खूप छान येतोय.
मोठ्या 2 विलायच्या घ्यायच्या. बघा स्मेल आता खूप छान येऊन राहिली विलायची वगैरे टाकल्यानंतर.
अच्छा, एवढ्या हलव्याला मोठ्या 2 वेलायच्या का?
हां,
स्मेल पण छान आला.
एक बीट होतं पूर्ण आणि 2 गाजर होते.
अच्छा,
आता यामध्ये हे बघा हे किसमिस टाकायचं. किसमिस टाकून थोडं फिरवून घ्यायचं. थोडे काजू पण, हे बदाम पण टाकायचे.
आता आपला हलवा झालेला आहे आणि त्यात आपण किसमिस आणि बदाम टाकलेले आणि थोडा असं झाकून ठेवायचं, म्हणजे आणखी छान होतं. तर आपला हलवा तुम्ही खात राहा, आनंद घेत राहा आणि माझ्या रेसिपीला चॅनलला लाईक नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद, नमस्कार.